नमस्कार, आज आपण तुळजापूरच्या देवीबद्दल थोडी माहिती ऐकणार आहोत. तुळजापूरची देवी ही 3.5 शक्तिपीठापैकी एक आहे. तिला माता भवानी, भगवती व महिषासुरमर्दिनी असे देखील म्हणतात. छत्रपती शिवाजी महाराजांची कुलदैवत असलेली ही माता तुळजाभवानी ही बहुतांश महाराष्ट्रातील लोकांची कुलदैवत आहे. या देवीची कथा म्हणजे युगात कर्दम ऋषींची पत्नी अनुभूती ही तपश्चर्येला बसलेली असताना त्यांच्या तपश्चर्येला त्रास देण्यासाठी काही राक्षस तेथे आले व त्यांना तपश्चर्येत त्रास देण्याचा प्रयत्न करू लागले. तेव्हा त्यावेळी तपस्वी अनुभूतीने त्या राक्षसांपासून वाचवण्यासाठी माता भगवतीची प्रार्थना केली व तेथे माता भगवती ही प्रसन्न झाली व तेथे राक्षस आणि माता भगवती यांच्यामध्ये युद्ध झाले व या युद्धात देवीने त्या राक्षसांचा वध केला. त्यानंतर तपस्वी अनुभूतीने देवीला तेथेच राहण्याची विनंती केली व देवीने तिच्या विनंतीला मान देऊन तेथे राहण्याचे ठरविले. छत्रपती शिवाजी महाराजांच्या घराण्याची देवता व बहुतांशी महाराष्ट्रातील सर्वांचीच कुलदैवत असलेली ही माता तुळजाभवानी हिने छत्रपती शिवाजी महाराजांना देखील तलवारीचा आशीर्वाद दिला होता. तलवार इंग्रज जाताना त्यांच्याबरोबर लंडनला घेऊन गेले व आता सध्या ही तलवार लंडनमधील संग्रहालयामध्ये ठेवलेली आहे. मंदिराचा काही भाग हेमाडपंथी शैलीत बांधलेला आहे. हे मंदिर राष्ट्रकूट व यादव यांच्या राजवटीतील आहे. त्यांच्या मते हे मंदिर 17व्या व 18व्या शतकात बांधलेले आहे. देव परमार हे देवीचे मोठे भक्त होते. त्यांनी त्यांचे डोके 7 वेळा कापले व देवीला अर्पण केले. या मंदिराच्या दारावर ह्या घटनेचे वर्णन केलेले आहे. देवीच्या मंदिराचा घुमट देखील दक्षिण बाजूला आहे. माता तुळजाभवानीची मूर्ती ही गडंगी दगडाची असून मातेची मूर्ती चांदीच्या दगडावर स्थापित केली आहे. अष्टभुजावली माता महिषासुरमर्दिनी देखील तुळजाभवानीला ओळखले जाते. मातेची मूर्ती ही एका ठिकाणावरून दुसऱ्या ठिकाणी नेता येते. या इमारतीच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या शेजारीच पूर्वेला शयनगृह आहे. मध्ये झोपण्यासाठी देवीला चांदीचा पलंग केलेला आहे. तेथे वर्षातून 3 वेळा निद्रा घेत असते. या प्रकारची परंपरा फक्त तुळजापूरच्या मंदिरातच आहे. वर्षातून 3 वेळा ही मूर्ती मंदिराच्या बाहेर आणतात. जेव्हा शुद्ध अंतःकरणाने भक्त देवीला मदतीसाठी हाक मारतो तेव्हा देवी त्याच्या मदतीसाठी नक्की येते, त्याची प्रत्येक इच्छा पूर्ण करते. म्हणून ह्या देवीला टेकता तुळजा, तुळजाभवानी असेही म्हटले जाते. नमस्ते स्तु महामाये श्रीपीठे सुरपूजिते शंखचक्र गदा हस्ते महालक्ष्मी नमोस्तुते. नमस्ते गरुडारूढे कोलासुर भयंकरी कुमारी वैष्णवी ब्राह्मी महालक्ष्मी नमोस्तुते. सर्वज्ञे सर्ववरदे सर्वदुष्ट भयंकरी सर्व दुःखहरे देवी महालक्ष्मी नमोस्तुते.
सिद्धिबुद्धिप्रदे देवी भुक्तिमुक्तिप्रदायिनी मंत्रमूर्ते सदा देवी महालक्ष्मी नमोस्तुते.
आद्यन्तरहिते देवी आद्यशक्ती महेश्वरी योगजे योगसंभूते महालक्ष्मी नमोस्तुते. स्थूलसूक्ष्ममहोरौद्रे महाशक्ती महोदरे महापापहरे देवी महालक्ष्मी नमोस्तुते. पद्मासनस्थिते देवी परब्रह्मस्वरूपिणी परमेशी जगन्तांतर महालक्ष्मी नमोस्तुते. श्वेतांबरधरे देवी नानालंकारभूषिते जगस्थिते जगन्तांतर महालक्ष्मी नमोस्तुते.